नाशिक ग्रामीणच्या वणी पोलीस ठाणे हद्दीतील चौसाळे गावात बावीस ऑक्टोबरच्या रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गावातील पारावर भांडण सोडवयास गेलेल्या तरुणाचा सहा जणांनी केलेल्या धारदार शस्त्राच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने ऐन दिवाळी सणाच्या उत्सवादिनी चौसाळी गावात एकाच घबराट होऊन तरुणाचा मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. केवल विष्णू पगारे यांनी वणी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली की त्यांचा भाचा राहुल किशोर काळे व विजय एकनाथ पवार यांना काही जणांनी मारहाण केली असता राहुल काळे हा भांडण का केले म्हणून विचारण्यासाठी व भांडण सोडविण्यासाठी गेला असता मोहन लहू पवार, योगेश उर्फ लाला कांतीलाल ससाने, दीपक धनराज गायकवाड, गणेश बाळू गायकवाड, निवृत्ती पोपट चौधरी व एक विधी संघर्षित बालकाने हल्ला चढवत शिवीगाळ करत, लाता बुक्क्यांनी मारहाण करत, धारदार शस्त्राने छातीत, पाठीवर, तोंडावर वार करत त्यास जखमी केले. काही वेळातच राहुल काळे याचा मृत्यू झाला. या घटनेसंदर्भात गावात एकच खळबळ उडाली. त्वरित वणी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदारांनी मारहाण करीत हत्येस कारणीभूत ठरलेल्या सहा जणांना ताब्यात घेत अटक केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.